आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले दुःख आणि त्रास हे संपतच नसतील तर त्यावर कोणते उपाय करावेत हे पाहणार आहोत. तर चला कसलाही उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला उपाय आहे, रोज घरामध्ये कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापुराची वडी जाळायला पाहिजे आणि घरातल्या सर्वांनी त्याची आरती घ्यावी आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रास हळूहळू कमी होऊन पूर्णतः संपते. दुसरा उपाय, घरात हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा सदैव राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा समस्या दूर होतील. तिसरा उपाय, गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. गाय, कुत्रा, मुंग्या, पक्षी तसेच गरजू व्यक्ती अन्नपाणी दिले तर त्यांच्या तृप्त झालेल्या मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. या अन्नदानाला वेदांच्या पंचायतनातील एक विश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते. हे केल्यामुळे दुःख आणि त्रासातून मुक्ती मिळते. चौथा उपाय, नारळ उतरून टाकणे. घरातले एखाद्या व्यक्तीवर सतत संकट येत असतील तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून 11 वेळा उतरवून टाकावा आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ जाळून टाकावा. हा उपाय 5 शनिवार करावा. असे केल्याने त्या व्यक्तीवरील आणि घरावरील संकटे दूर होतील. पाचवा उपाय, कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिराला जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणे झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा. 5 शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील. सहावा उपाय, जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळा. ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. 1.25 महिना हे कार्य केल्यास तुमचे संकट कायमचे दूर होईल. मित्रांनो, शेवटचा उपाय सांगण्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, मी सांगत असलेली माहिती जर तुम्हाला आवडत असेल, तुमच्या लक्षात बसत असेल तर आमच्या या चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर चला आता शेवटचा आणि सातवा उपाय पाहणार आहोत आपण, तो म्हणजे सावली दान करा. शनिवारी एका कास्याच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्यात 1 रुपयाचे नाणे टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब पहा.
व तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते तेल दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटीसहित ते तेल ठेवून द्या. असे केल्याने काही दिवसात तुमचे संकट दूर होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. अशीच माहिती नेहमी पाहायची असल्यास आमच्या या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.